झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ विश्राम.
आज हिंदुस्थानी सेवा दलाचा एकशे दोनवा स्थापना दिन आणि काँग्रेस पक्षाचा एकशे चाळीसावा स्थापना दिन आहे. सेवा दलाच्या प्रथेप्रमाणे सेवा दलाची प्रार्थना आपण घेणार आहोत. एक साथ सावधान, प्रतिज्ञा के लिए तयार. माझ्या पाठीमागे सगळ्यांनी प्रतिज्ञा घ्यायची आहे. मैं सेवा दल का एक स्वयंसेवक होने के नाते सच्चाई के साथ यह प्रतिज्ञा करता हूं कि मैं कांग्रेस में रहकर कांग्रेस की नीति और आदेशों के अनुसार अपनी पूर्ण शक्ति से अपने देश की और देशवासियों की सेवा करूंगा. मैं जिन अधिकारियों की अधीनता में रहूंगा उनकी आज्ञाओं का तथा सेवा दल द्वारा समय समय पर निर, निर्धारित नियमों का और व्यवस्थाओं का सर्वथा पालन करूंगा. कांग्रेस सेवा दल सैनिक के नाते यह मेरा कर्तव्य है कि मैं अपना शरीर सबल, बुद्धि सचेत तथा मन पवित्र रखूं. जय हिंद. जैसे थे. आपले हात खाली घ्यायचे.
बोल.
माननीय प्रांताध्यक्षांना विनंती करतो की ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
हॅलो, बोल. नाही, चुकून लागलं. नाही अजून. <clears throat> ठीक आहे, करेल आता सर. ठीक आहे, हो. जाऊ द्या आता.
काँग्रेस स्थापना दिनाच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. काँग्रेस पक्ष स्थापन का झाला हे केव्हा झाला यापेक्षाही जास्ती महत्त्वाचं आहे. काँग्रेस हा सत्तेकरता नव्हे तर व्यवस्था परिवर्तनाकरता स्थापन झालेला एक संघटन आहे. त्यामुळे व्यवस्था कोणची, जी शोषणावर आधारित आहे, जी व्यवस्था उच्च निश्चितेवर आधारित आहे, जी व्यवस्था भय, लालच, घृणा, तिरस्कार आदी इत्यादी गोष्टींचा अंतर्भाव ज्यामध्ये, ती व्यवस्था आपल्याला नाकारायची आहे. आणि कोणची व्यवस्था स्वीकारायची आहे तर आपण स्वातंत्र्य उत्तर काळात ज्याला समता, बंधुता, सामाजिक न्याय या अनुषंगानं ज्यांचा उल्लेख करतो ते आपलं स्वप्न आहे. हा देश मुठभर लोकांचा असता कामा नये, व्यवस्था मुठभर लोकांची असता कामा नये, त्यामध्ये सर्वांचा समावेश असला पाहिजे, हे काँग्रेसचं नीतिमूल्य आहे. आणि या मूल्यांना साकार करण्याकरता काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. त्यामुळे काँग्रेस हे वैचारिक आंदोलन आहे. सत्ता परिवर्तन पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला झालं, मात्र व्यवस्था परिवर्तनाचा संघर्ष आजही आपला हा सुरू आहे. गोरे गेले, काळे आले आणि काळ्यांनीच काळ्यांवर राज्य केले असं केवळ होऊ नये ही दक्षता स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्य संग्राम सेनानींनी आपल्याकडून केली होती. आणि त्यांना शब्दबद्ध करताना सांगितलं होतं की हम लाए हैं तूफान से कश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के. आज ही एक आपली जबाबदारी आहे स्वातंत्र्योत्तर काळात. आणि मुळात अठराशे पंच्याऐंशीचा जो संदर्भ आहे त्या अनुषंगानं समता, बंधुता, सामाजिक न्याय ही आपली नीतिमूल्य आहेत आणि यामध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड हा काँग्रेसचा कार्यकर्ता करणार नाही, ही शपथ आजच्या काँग्रेस स्थापना दिवसाच्या निमित्तानं आपल्याला घ्यायची आहे. आता एक वादळ आलेलं आहे, ते वादळ हे काही जनतेचं नाही, जनमतात आपल्या विरोधात आहे असंही नाही, तर जे आलेलं वादळ आहे ती व्यवस्था गुंडाळून ठेवायची, दमदाटी करायची, दडपशाही करायची, तुलना करायची, घृणा निर्माण करायची आणि जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, लिंगाच्या, भाषेच्या नावावर मतांची विभागणी करायची, हे राजकारण आज रोजी आपल्या देशामध्ये एक वर्ग मोठा करतोय. आणि या सोबतीला पैशाचा अर्थात पुंजीचा अर्थात भांडवलाचा मोठा वापर हा केला जात आहे. आणि पैसा फेक तमाशा देख नावाचं नाटक नव्हे तर तमाशा हा या वगनाट्याच्या माध्यमातून आज आपल्या विचाराची विरोधातील लोक हा खेळ खेळत आहे. त्यांच्याजवळ एवढा पैसा कुठून आला तर सरकारी योजनेतला भ्रष्टाचार या माध्यमातून हा पैसा त्यांच्याजवळ आलेला आहे. दुसरा, शासकीय ज्या जमिनी आहेत, सार्वजनिक जी मालमत्ता आहे ती विकून ते पैसा जमा करतात आहे. तर या दोन्हीतून मिळणारा पैसा त्यांना कमी पडतोय की काय, म्हणून कुठे जे माजी मुख्यमंत्री आणि आता जे सध्याचे जे उपमुख्यमंत्री आहे यांच्या परिवाराच्या संबंधित माणसाकडे आता ड्रग्जची फॅक्टरी त्यांच्या शेतात सापडलेली आहे. त्यामुळे थेट कांडला बंदरावरून ड्रग्ज आणणं असो, गावागावामध्ये अवैध व्यावसायिकासोबत गुंडागर्दी असो, कोयता गँग असो, कुठे आका कुठे खोक्या नावाचे शब्द जे आहेत यातून त्यांच्याजवळ हा पैसा सर्व एकत्रित येत आहे. आणि हा शोषणातून हा निर्माण झालेली हे भांडवल आणि उच्च निच्चेच्या वैचारिक आणि जाती जाती धर्मात भांडण लावण्याच्या माध्यमातून त्यांनी केलेलं ते ध्रुवीकरण आहे, या दोन्हीच्या विरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांनी लढणं हा आपला सर्वांचा युगधर्म आहे. आणि काँग्रेस पक्षाचे जे विचार आहेत ते संविधानाच्या माध्यमातून आज अभिव्यक्त होत आहेत. मात्र संविधानामध्ये तथागत गौतम बुद्धांचाही फोटो तसबीर त्या ठिकाणी आहे, महावीरांचंही चित्र संविधानामध्ये आहे, राम लक्ष्मण सीता मर्यादा पुरुष म्हणून ते आहेत, कृष्ण आहे, संजीवनी पर्वत घेऊन जाणार आहे हनुमान त्यामध्ये आहे, शिवाजी महाराज आहे, टिपू सुलतान आहे, अनेक संतांची परंपरा आहे. ही सर्व त्या ठिकाणी असण्याचं कारण काय, तर आपण या सांस्कृतिक परंपरेतील आपण पाईक होण्याचा प्रयत्न करावा, हा देखील आशय त्यातला आहे. त्यामुळे आपला जो विचार आहे हा विचार आध्यात्मिक देखील आहे आणि समाजवाद जर कोणी दिला असेल तर तो अध्यात्मानं दिलेला आहे आणि माणसानी माणसाशी माणसासारखं वागावं ही भूमिका अधोरेखित करण्याला आपला विचार आहे. तथाकथित हिंदुत्व यांनी पहिले आपलं हिंदुत्व जे आहे ते स्पष्ट करावं.
त्यांच्या हिंदुत्वात स्त्री पुरुष समानता नाही, स्त्रीला दुय्यम स्थान आहे. त्यांच्या हिंदुत्वात माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हा नियम त्यांना मान्य नाही. त्यांच्या हिंदुत्वात स्पृश्य अस्पृश्यता आहे. अजूनही विशिष्ट जातीचे माणसं गेले तर विटाळ होतो, हे मानणारा त्यांचा विचार आहे. आणि या विचाराला शिवाजी महाराजांनाही सामोरं जावं लागलं होतं, हेही या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि त्यांच्या विचारात सर्वात मोठा जो दोष आहे, जो आपण त्यांच्या विरोधात असल्याच्या अनुषंगाने सर्वात मोठी आपली जी शक्ती आहे, त्यांच्यातला दोष काय, तर मुठभर लोकांच्या हातात राजसत्ता आणि धर्मव्यवस्था असावी. आणि हे मुठभर लोक कोण, जे तथाकथित वर्णांनी उच्च समजतात असे हे मुठभर लोक आहेत. त्यांचा तर हाही दावा आहे की ते थेट नॉन बायोलॉजिकल स्वरूपात आलेले आहेत, हाही त्यांचा असणारा दावा आहे. आणि या मुठभर लोकांच्या हातात सर्व व्यवस्था असली पाहिजे या विचारांच्या विरोधात आपला काँग्रेसचा विचार आहे, जो सर्वांसाठी आणि सर्वसमावेशक, पॉवर टू the people ही आपली भूमिका आहे. आपल्याला स्पृश्य अस्पृश्यता मान्य नाही, उच्च नीचता मान्य नाही, स्त्री पुरुष समानता हा आपला वैचारिक धागा आहे आणि सत्ता संपत्ती यावर सर्वांचा अधिकार आहे, हा काँग्रेस पक्षाचा असणारा विचार जो वाडवडिलांनी आपल्याला दिला आणि एक असाच पक्ष स्थापन करून दिला, त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. आणि मला अभिमान आहे की मी अशा एका पक्षाचा कार्यकर्ता आहे. मला अभिमान आहे की मी एक अशा विचारांचा पाईक आहे की जो विचार या जगाचं, केवळ भारताचं महाराष्ट्राचंच नाही तर जगाचं कल्याण करू शकतो, अशा कल्याणकारी विचाराचे चा मी पाईक आहे. या गोष्टीचा मला निदांत अभिमान आहे. त्यामुळे आपण काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून आपल्याला अभिमान काय आहे? आम्ही कोणाचा जीव घेत नाही, आम्ही कोणाचे डोके फोडत नाही. आमच्याजवळ करुणा आहे, आमच्याजवळ चारित्र्य आहे, आमच्याजवळ विचार आहे, आमच्याजवळ परंपरा आहे, बलिदानाची परंपरा आहे, समाजवादाची आमच्याजवळ परंपरा आहे, अध्यात्माची परंपरा आहे. आणि यातून सर्व कार्यकर्त्यांनी आपण काँग्रेसचे आहोत याचा निदांत अभिमान आपण सर्वांनी येणाऱ्या काळात बाळगूया. आणि या अभिमानाच्याच माध्यमातून आपण स्वाभिमानाच्या माध्यमातून आपण विरोधकांना पुरतं मागे सारल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत जे ओजस्वी यश आम्हाला मिळालेलं आहे त्यामध्ये एक्केचाळीस ठिकाणी आम्ही एक नंबरवर राहिलो, सदुसष्ट ठिकाणी आम्ही शहात्तर ठिकाणी आम्ही दोन नंबरवर राहिलो.
एक हजार सहा नगरसेवक आमचे निवडून आले. दोन हजार पेक्षा दोन हजार नगरसेवकांपेक्षा जास्त नगरसेवक आमचे दोन नंबरवर राहिले.
हॅलो, लगेच बंद करू नका.
ही संख्येचा हा खेळ आहे. मात्र यातलं महत्वाचं काय होतं तर पैशाच्या पुढे आमचा कार्यकर्त्यांनी आमचा स्वाभिमान विकला नाही, गुंडागर्दी पुढे तो झुकला नाही आणि तो आपल्या ठिकाणी आपल्या या सदरच्या सर्व विचारांवर तो जमिनीवर पाय ठेवून हा या मनुवाद्यांशी लढत राहिला.
नाही नाही, इकडून बोलू शकतात, माध्यमांसमोर बोलू शकतात, पण लगेच बंद करू नका. हो, कॅमेरा लागेल ना, इकडून बोलू शकता. हां हां, बंद करू नका. नको, बंद नका करू. हां, तुम्ही बंद नका करू.
त्याचाही जाज्वल्य अभिमान आम्हाला आहे. त्यामुळे आजच्या या काँग्रेस स्थापना दिनाच्या निमित्तानं या निवडणुकीत लढलेल्या आणि वैचारिक स्वरूपाचा संघर्ष केलेल्या तमाम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि हाच बाणा पुढे दाखवत असताना आपल्या विचाराच्या माध्यमातून आपल्याला पुढे कूच करायची आहे आणि ती आपण करून राहू. लढेंगे और जीतेंगे हा हे घोषवाक्य आगामी काळातला आहे एवढंच सांगतो. आणि सरते शेवटी जो विचार आपला आहे त्या विचाराच्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही त्यांना देखील मी या निमित्तानं आपण समाजवाद स्वीकारावा, आपण ही आध्यात्मिक परंपरा स्वीकारावी, आपण भारताचं संविधान स्वीकारावं ही त्यांना मी विनंती काँग्रेस दिनाच्या निमित्तानं करतो. आणि या विचारांचे पायीक होण्याच्या अपेक्षा आणि शुभेच्छाही त्यांना या निमित्ताने देतो. आणि ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान माझ्या या प्रस्तावाला अनुमोदन देण्याकरताही मी सादर करतो की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवा, हा ही विनंती देखील आम्ही आमच्या वैचारिक विरोधकांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. आणि महात्मा गांधींनी भारताचं जे स्वप्न बघितलं होतं ते एका वाक्यात त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला कशा भारताचं स्वप्न तुमचं आहे, तर गांधींनी सांगितलं होतं की भारत स्वतंत्र झाल्यावर गरीबातल्या गरीब माणसाला वाटावं की हा माझा देश आहे आणि या देशाच्या संचलनामध्ये माझा सहभाग आहे, हा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावा, हा माझ्या स्वप्नातील भारत आहे. आणि हा स्वप्नातील भारत निर्माण करण्याकरता आपण सर्व कटिबद्ध राहू ही गावी आजच्या स्थापना दिनाच्या निमित्तानं मी थोर बलिदानांना आणि ज्यांनी काँग्रेस पक्ष स्थापन केला त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना अभिवादन करताना आदरांजली, भावांजली आणि श्रद्धांजली अर्पित करताना त्यांना ही गावी देऊ इच्छितो. आणि आपण सर्वांना सत्यशेवटी पुनश्च एकदा काँग्रेस स्थापना दिनाच्या शुभेच्छा देतो. काल झालेल्या सी डब्ल्यू सी मध्ये मनरेगा नावाचा जो कायदा रद्द झाला आहे आणि हा देश सर्वांचा आहे आणि गरिबाला जगण्याचा हक्क, प्रत्येकाला रोजगाराचा हक्क देणारा जो कायदा होता तो बदलला, तो रद्द केला. त्याची एक शपथ आपल्याला सरतेशेवटी घ्यायची आहे. सगळ्यांनी सावधान होऊन पुन्हा उजवा हात आपला पुढे करावा आणि मी म्हणेल त्यावर आपण पुन्हा माझ्या मागोमाग म्हणावं.
एक साथ सावधान, सगळ्यांनी सावधान. प्रतिज्ञा केली आहे, हात ऊपर.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण
महात्मा गांधी राष्ट्रीय
रोजगार हमी कायदा कोणत्याही किमतीवर आम्ही संरक्षित करू.
रोजगार हमी कायदा कोणत्याही किमतीवर आम्ही संरक्षित करू.
हा कायदा केवळ एक शासकीय योजना नसून
हा कायदा केवळ एक शासकीय योजना नसून
भारतीय संविधानाने
भारतीय संविधानाने रचलेल्या
कल्पिलेल्या रोजगाराच्या हक्काचे मूर्त स्वरूप आहे, मूर्त स्वरूप आहे.
रोजगाराच्या हक्काचे मूर्त स्वरूप आहे.
आम्ही आमची प्रतिज्ञा आहे की
आमची प्रतिज्ञा आहे की भारतातील
भारतातील ग्रामीण कामगारांचा सन्मान, रोजगार, न्याय व वेळेवर मोबदला मिळावा
ग्रामीण कामगारांचा सन्मान, रोजगार, न्याय व वेळेवर मोबदला मिळावा
यासाठी आम्ही सामूहिक संघर्ष करू.
यासाठी आम्ही सामूहिक संघर्ष करू.
मागणीवर आधारित रोजगार पद्धत
मागणीवर आधारित रोजगाराबद्दल आम्ही
आणि ग्रामसभेची स्वायत्तता
ग्रामसभेची स्वायत्तता आम्ही अबाधित ठेवू.
आम्ही अबाधित ठेवू. तसेच आम्ही ठरवतो की मनरेगामधून महात्मा गांधींचे नाव
तसेच आम्ही ठरवतो की मनरेगामधून महात्मा गांधींचे नाव काढून टाकण्याचा आणि कामगारांचे हक्क
काढून टाकण्याचा आणि कामगारांचे हक्क सरकारी दावणीला बांधून ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना
सरकारी दावणीला बांधून ठेवणाऱ्याचा प्रयत्न करणाऱ्यांना
आम्ही लोकशाही मार्गाने विरोध करू.
आम्ही लोकशाही मार्गाने विरोध करू.
भारतीय संविधान, लोकशाहीवर पूर्ण विश्वास ठेवून आम्ही मनरेगा आणि भारतातील कामगारांचे हक्क जपू
भारतीय संविधान, लोकशाहीवर पूर्ण विश्वास ठेवून आम्ही मनरेगा आणि भारतातील कामगारांचे हक्क जपू आणि हा आवाज
आणि हा आवाज गावागावापर्यंत शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवू.
गावागावापर्यंत शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवू.
जय हिंद, जय भारत, जय काँग्रेस.
जय हिंद, जय जय भारत, जय काँग्रेस. जैसे थे. सावधान. एक साथ विश्राम देतो.
एक साथ विश्राम. परेड सावधान.
राष्ट्र
एक साथ राष्ट्रगान शुरू करेंगे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
आझाद हिंद कौमी नारा वंदे विश्राम.
जिंदाबाद, वंदे मातरम.
तिथं थांबा. तर पाटील ते मागे घ्या ना तुम्ही.
वाटाघाटी नका करू इकडे तिकडे.
सर्व सेवादल सैनिकांनी.
नको राहू. नाही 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 नाही
अडाणी.
ठीक आहे.
आणि काँग्रेसची जी विचारधारा आहे ती महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचते का?
हां.
काँग्रेसचा विचार हा या मातीतील विचार आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाचा डीएनए आणि भारताचा डीएनए एकच आहे, ही असणारी आमची आम्हाला विश्वास आहे. आणि कधी नव्हे स्वातंत्र्यानंतरच्या काळात कधी नव्हे ती एवढी काँग्रेसच्या विचारांची ही निदांत आवश्यकता आज देशाला आहे. कारण जात धर्म पंथामध्ये समाजाची विभागणी करणे, पुंजीपतींना पोषक स्वरूपाची धोरणं ठरवणे आणि नागरिकांच्या अधिकारांचं मोठ्या प्रमाणावर खच्चीकरण आज रोजी सुरू असताना राजकारण हा सत्तेचा खेळ नाही, तर राजकारणाला विचाराचं अधिष्ठान असलं पाहिजे आणि त्या विचाराचं अधिष्ठान हे काँग्रेसजवळ आहे. आणि आज या विचारांची निदांत गरज आपल्या भारताला आहे.
सर, आज आपण पाहतोय की शरद पवार आणि उद्योगपती गौतम अडाणी हे पुन्हा एकदा एकाच मंचावर येत आहेत. बारामतीमध्ये ए आय सेंटरचं उद्घाटन पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी अजित पवार, सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार उपस्थित राहत आहेत आणि अडाणींनी तर थेट पाय धरलेले आहेत शरद पवार यांचे, ज्यांच्यावरती काँग्रेसनं आरोप केलेले आहेत की मुंबईतील जागा जमिनी बळकवण्याचं काम करतायत. कसं पाहता, तुमचे मित्र पक्ष आहेत राष्ट्रवादी, काय कसं याकडे पाहावं?
त्यात शरद पवार साहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे ते एक सर्वसमावेशक स्वरूपाचं आहे. देशाचे जे पंतप्रधान आहे तेही शरद पवार साहेबांचं बोट धरून हे राजकारणात पुढे आले असं त्यांचंच वक्तव्य होतं. तर बोट धरून नरेंद्र मोदी गेले, पुढे गेले, तसंच पाया पडून अडाणी गेले असावेत असा त्याचा अर्थ आहे.
सर, वंचितच्या प्रदेशाध्यक्षांसोबत तुमची
पण त्यांना तुम्ही काही सांगू इच्छिता ज्या पद्धतीनं गौतम अडाणी यांच्याकडून व्यवसाय वाढवले जात आहेत आणि त्यावर काँग्रेस आक्षेप घेत आहे, तुम्ही शरद पवारांना काही?
गौ अडाणींच्या एकंदरीत त्यांच्या कंपनीच्या कार्यपद्धती ज्या आहेत या पर्यावरणाच्या, लोकशाहीच्या नीतिमूल्यांच्या विरोधात आहे आणि या देशाला पुंजीपती जे अनेक वेगवेगळ्या समस्येमध्ये या देशाला ढकलत आहे त्यामधले अग्रणी नाव हे अडाणींचं आहे.
सर वंचित सोबत आता काही वेळातच तुमची संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. अ, युतीची घोषणा होणार, काय काय सांगाल एकंदरीत?
सदर पत्रकार परिषदेतच बोलू, मात्र अनेक दिवसांपासून वंचित सोबत आमची चर्चा जी सुरू होती ती आता निर्णायक टप्प्यामध्ये आलेली आहे.
संजय राऊत म्हणतायत की आम्ही काँग्रेसला प्रस्ताव दिलेला आणि काँग्रेस आंबेडकरांच्या युतीचं स्वागत करतो, काँग्रेसला हव्या असलेल्या जागा आम्ही द्यायला तयार होतो. या विधानाकडे नेमकं कसं पाहायचं?
आम्ही सन्मानपूर्वक पाहतो, हव्या तेवढ्या ते द्यायला तयार होते, मात्र हव्या तेवढ्या आम्हाला हव्या होत्या आणि ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामध्ये सर्व त्यामध्ये त्या एकंदरीत आम्ही आलो असतो तर कार्यकर्त्यांचं नुकसान झालं असतं आणि सर्वांना कार्यकर्त्यांना लढण्याची इच्छा आहे. त्या अनुषंगानं आम्ही हा युती तोडण्याच्या अनुषंगानं कुठलाही निर्णय घेतलेला नाही. ही एक राजकीय अपरिहार्यता जी होती की कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे, त्या अनुषंगानं आम्ही अत्यंत सविनयपूर्वक स्वबळावर लढण्याचा निर्णय हा घेतलेला होता.
महायुतीमध्ये धुसफूस आहे.
प्रकाश आंबेडकर यांना ही युती मान्य आहे का असं तुम्ही त्यांना विचारा, असं संजय राऊत विचारतायत.
नाही, आमच्या आणि प्रकाश आंबेडकरांचं वंचितची जी चर्चा चालू आहे ती आमच्या दोन पक्षाच्या स्तरावर चालू आहे. यामधला अजेंडा जो आहे तो अजेंडा हे दोन्ही पक्ष त्याच्यामध्ये सेट करतील. त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून वंचित आणि काँग्रेस सोबत आली पाहिजे अशा अशा प्रकारची एक भावना संविधानवाद्यांची होती आणि त्या आधारावर आम्ही दोन्ही पक्ष हे चर्चा करत होतो.
मागील जवळपास वीस वर्षांपासून युती म्हणजे काँग्रेस आणि वंचितची युती व्हावी यासाठी अनेक प्रदेशाध्यक्षांनी प्रयत्न केले होते, स्थानिक पातळीवरती त्याची चर्चा झाली होती, मात्र त्याला यश येत नव्हतं. नेमकं यावेळी असं काय ठरलंय की ही युती शक्य झाली?
नेमकेपणाने मी ते सांगणार नाही, म्हणजे किंवा मला सांगता येणार नाही, मात्र कुठेतरी सकारात्मक प्रतिसाद, एक वातावरण तयार झालं आणि त्यातून ही आघाडी आता एकदम निर्णायक पणापर्यंत आलेली आहे, याचा निश्चित स्वरूपामध्ये आनंद आणि समाधान आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने बराच मोठा वर्ग जसा खुश झाला तसं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आडनाव सकपाळ होतं आणि आज योगायोगाने मी देखील सपकाळ आहे, त्यामुळे आम्ही दोन सपकाळ हे एकत्र येत असल्याच्या अनुषंगानं देखील संविधानवादी जे खुश झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. नक्कीच सर, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये कुठेतरी धुसफूस आहे आणि ती आता चव्हाट्यावर येते असं दिसतंय का? कारण अजित पवार म्हणतात की बारामतीतील सुशोभी सुशोभीकरणाच्या कामाची ठाण्यातील नागरिक कौतुक करतात, ठाणे शहरातही अशीच चांगली कामं व्हायला हवीत. मध्यंतरीच्या काळामध्ये तर ठाण्याकडे मुख्यमंत्रीपद सुद्धा होतं.
मी अनेक दिवसांपासून या सरकारला गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार म्हणतोय आणि यांच्यातलं टोळीयुद्ध सुरू झाल्याच्या संदर्भात देखील अनेक वेळा दुर्दैवाने आम्हाला टिप्पणी विरोधक या नात्याने करावी लागली होती. हे देखील त्यातलंच एक उदाहरण आहे. मात्र टोळीयुद्ध हे नुसतं भाषांचं, संवादाचं, निर्णयांचं नाही, तर आपण बघितलं की एका निवडून आलेल्या नगरसेवकाचा खून देखील याच टोळी युद्धाचा एक परिणाम आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज कांग्रेस का फाउंडेशन डे है, क्या कहना है?
आज कांग्रेस के विचारों की देश को फिर से एक बार बहुत ज़्यादा ज़रूरत है, क्योंकि सरकार में जो लोग बैठे हैं ये लोग जात, धर्म, पंथ के नाम पर पोलराइजेशन कर रहे हैं और उसके साथ साथ जो हर आदमी का जो हक है उससे वंचित रखने का काम ये सरकार कर रही है. तो न्याय, सामाजिक न्याय, समता, बंधुता के मूल्यों की आज सबसे ज़्यादा ज़रूरत है और कांग्रेस पार्टी ये सब मूल्य आगे लेके जाने वाला एक वैचारिक दल है, इसलिए कांग्रेस की भी आवश्यकता आज सबसे ज़्यादा रेलिवेंट है.
सर, कांग्रेस के एक वरिष्ठ नेता है दिग्विजय सिंह, उन्होंने एक पोस्ट किया था बीजेपी, नरेंद्र मोदी और आर एस एस का. पहले पोस्ट किया, उनकी तारीफ की, लेकिन उसके बाद पीछे लिया पोस्ट कि हम तो इनके खिलाफ में. किस तरह देखेंगे सर जब ऐसे पोस्ट?
नहीं, वो पोस्ट आगे लेना और रखना अपनी जगह है, मगर जो नीचे बैठे हुए आदमी थे आज उनको कुर्सी मिल गई, मगर कुर्सी वाले पर बैठे हुए कहाँ पर है और उनकी क्या स्थिति है, इस पर आज देश में चर्चा होने की जरूरत है.
सर, जिस तरीके से उन्नाव एक रेप केस हुआ था, आप इसे किस तरह देखेंगे? क्योंकि जिस तरीके से जो जो विक्टिम है उनकी तरफ से ऐसा कहा जा रहा है कि जो न्याय है वो मुझे मिलना चाहिए, लोग उसे फांसी की सज़ा मिलनी चाहिए. आप किस तरह देखेंगे सर?
इतना दर्दनाक और घिनौनी हरकत और हादसा होने के बाद सत्ता के भीतर के लोग यदि उस व्यक्ति को, पीड़िता को न्याय दिलवाने में नाकामयाब रह रहे तो ये शर्मनाक बात है. न्याय व्यवस्था हमारे देश में है क्या, ये एक मूलभूत सवाल इस घटना के माध्यम से उजागर हुआ है.
सर, महाराष्ट्र में बी एम सी इलेक्शन है, इसी के चलते हुए जो है वंचित बहुजन आघाड़ी के साथ कांग्रेस जा रही है इस बार. क्या क्या बात हुई है सर फिलहाल के वक्त में, कितने सीट्स के ऊपर दावे हुए?
सीट कितने, क्या ये सत्ता का खेल रही है, तो हमारे दोनों का आना ये विचारों का मेल है.
सर, गौतम अडानी और शरद पवार जी एक साथ आए हुए, आप शरद पवार के साथ है, लेकिन कहीं ना कहीं गौतम अडानी के ऊपर आप आरोप करते हैं, लैंड स्कैम में उनका नाम ले रहे, धारावी में नाम ले रहे, किस तरह से देखते हैं?
जी हाँ, उनका तो नाम ले ले ही रहे और वो देश की सारी व्यवस्था को तोड़ मरोड़ कर वो अपना धंधा, गोरख धंधा चला रहे हैं, ये हमारा आरोप है।
लेकिन कहीं ना कहीं आप शरद पवार जी के भी साथ है।
ये देखिए, ये हम भारत में हैं और इस प्रकार से राजनीति पर हमारा कांग्रेस पार्टी का कोई विश्वास नहीं।
सर।
सर, संजय राउत है, उनका ऐसा कहना है कि जो वंचित के साथ जो कांग्रेस की युति क्या मान्य रहेगी, जिस तरीके से उन्होंने आ, कहा है, टीका किया है,
कांग्रेस को किस
कांग्रेस को क्या वंचित बहुजन क्या एक्सेप्ट करेगी?
राउत कह रहे हैं कि वंचित को कबूल है क्या ये युति?
अब दोनों पार्टियों के बीच में चर्चा है, इसका जवाब वंचित आघाड़ी जरूर देगी।
सर, कब तक जो है अनाउंसमेंट फिलहाल हो सकता है वंचित बहुजन आघाड़ी के साथ में सीट?
अभी ये अंतिम अंतिम चरण में ये सब चर्चा आ चुकी है।
ठीक।
Thank you, thank you.
Thank you sir.
Ready.